Sangli police control रूममध्ये बॉम्ब ठेवल्याच्या निनावी फोन, पोलिसांची एकच धावपळ, डॉग स्क्वॉड आणि बॉम्ब शोधक पथक घटनास्थळी दाखल झालेलं आहे. SANGLI कंट्रोल रूममध्ये बॉम्ब ठेवला आहे, पोलीस मदत हवी आहे अशी अर्धवट माहिती देऊन फोन कट केल्यानंतर SANGLI जिल्हा पोलीस दल ॲक्टिव्ह झाले. सदरचा कॉल SANGLI शहर पोलीस ठाणेकडील डायल एकशे बारावर आला होता. कॉलचे गांभीर्य लक्षात घेऊन सदर कॉलच्या अनुषंगाने तात्काळ पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे SANGLI जिल्हा पोलीस कंट्रोल रूम, पोलीस अधीक्षक कार्यालय SANGLI व एस टी स्टँड येथे बी डी डी एस पथकाद्वारे तपासणी करण्यात आली, परंतु या कोणत्याही ठिकाणी काहीही आक्षेपार्ह चीज वस्तू मिळून आल्या नाहीत. त्यामुळे सदरचा कॉल करणाऱ्या व्यक्तीने खोटी माहिती दिल्याचे निष्पन्न झाल्याने सदरबाबत SANGLI शहर पोलीस ठाणे अदखलपात्र गुन्हा नोंद करण्यात आला. या फोन करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेतल्यानंतर मालगाव येथील तवटेमळ्यातील यमनप्पा मरगप्पा माडर वय पन्नास वर्षे असे समजल्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध घेऊन ताब्यात घेतले. सदरचा कॉल त्याने दारूच्या नशेत केल्याचे कबूल केले असून सदर कॉलने यापूर्वीसुद्धा सन दोन हजार तेवीसमध्ये असाच कॉल केला असल्याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे नोंद आहे. सदर इसमास पुढील कारवाईसाठी SANGLI शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. तरी असे कोणतेही खोटे कॉल करून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्यास अशा व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.